तर नमस्कार मित्रांनो, अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. तर विषय काय आहे माहिती का? तर विषय असा आहे की काल दोन सप्टेंबरला हैदराबाद गॅझेट लागू झालं म्हणून एक जी आर आलेला आहे. तो जी आर आलेला आहे आपल्याकडं. आपण काय करू, त्याला ओपन करू आता. तर हा पहा, हा आहे जी आर, हैदराबाद गॅझेट लागू झालं म्हणून Manoj jarange patil यांच्या प्रयत्नाने यश आलं. तर विषय असा आहे की हैदराबाद गॅझेट लागू करा ही आपली मूळ मागणी होती. हा मराठवाड्याला न्याय देणारा होता. आता हा मराठवाड्याला लागू झाला आहे. आता तो जी आर खरंच मराठवाड्याला न्याय देईल का, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, Manoj jarange पाटलासारखा नेता आपल्याला भेटला ही खूप मोठी गोष्ट आहे. एकदम निस्वार्थ नेतृत्व आहे. त्यांच्यासारखा माणूस नंतर भेटणार नाही आपल्याला. म्हणून हा जी आर तपासणं खूप महत्त्वाचं आहे. कारण काय असतं माहिती का, सरकार या छोट्या छोट्या बारीक सारीक गोष्टी हे करीत असतात. तर आपण काय करू, इथं काय लिहिलं आहे, हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत. आता ठीक आहे, सगळं ठीक आहे. मराठा समाजाच्या पात्र पात्र इथं थोडा प्रॉब्लेम वाटतो मला, कारण असं द्यायला नाही पाहिजे होतं. ठीक आहे, चला खाली बघू. हे सगळं बरोबर लिहिलेलं आहे, फक्त ते पात्र थोडं मित्रांनो आपल्याला फक्त थोडंसं पाहिजे होतं. काय पाहिजे होतं माहिती का मित्रांनो, आपल्याला फक्त एवढंच पाहिजे होतं की जी आरमध्ये फक्त एवढंच लिहून पाहिजे होतं की हैदराबाद गॅजेटमध्ये मित्रांनो फक्त आपल्याला एवढंच लिहून पाहिजे होतं की हैदराबाद गॅजेटमध्ये कुणबी समाजाची नोंद कुणबी म्हणून असल्यामुळे मराठवाड्यातील मूळ मराठा रहिवासींना कुणबी मराठा प्रमाणपत्र देण्यात यावे. पण असं लिहिलेलं नाही यात, बाकीच भलतंच काही मग यात ॲड केले. तर चला वाचूया. महाराष्ट्रातील मराठवाडा हा एक वैविध्यपूर्ण असा ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक ठेवा असणारा प्रदेश आहे. मराठवाड्यातील सामाजिक, भौगोलिक आणि प्रादेशिक परिस्थिती ही उर्वरित मरा महाराष्ट्रापेक्षा वेगळी आहे. महाराष्ट्राच्या मध्य विभागात असणारा हा भौगोलिक प्रदेश संतांची भूमी म्हणून पूर्ण देशात प्रसिद्ध आहे.
मराठवाड्यात ऐतिहासिककालीन प्रसिद्ध अशा सातवाहन राज्याने राज्य केलेले आहे. पैठण प्रतिष्ठान ही त्यांची राजधानी होती. त्यानंतर वाकाटक, चालुक्य, यादवांनी अशा काय पराक्रमी घराण्यांनी मराठवाडा आणि परिसरावर राज्य केले आहे. देवगिरीचे ऐतिहासिक किल्ला हा या राज्यांचा शौर्याचा आणि सामर्थ्याचे प्रतीक आहे. आजसुद्धा दिमाखा दिमाखाने उभा आहे. असे अतिशय प्राचीन आणि ऐतिहासिकदृष्ट्या समृद्ध वारसा असणारा मराठवाडा सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली भारतात विलीन झाला. ठीक आहे. या काळात या संतभूमीतून औंढा नागनाथ, घृष्णेश्वर, परळी वैजनाथ, माहूरगड, तुळजापूर, पैठण, आपेगाव, नरसी, नामदेव व तेर अशी समृद्ध तीर्थक्षेत्र. ठीक आहे, एवढं काही लिहायची गरज नव्हती, निर्माण झाली. जगभरात प्रसिद्ध असणारे वैविध्यपूर्ण कला आहेत. महाराष्ट्र येथे नामदेव खूप लिहिलं यात, पण एवढं काही लिहायची गरज नव्हती. जाऊ दे, आपण काय करू, महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊ. त्यात भलतंच म्हणजे मराठवाड्याचा हे केलेलं आहे. तर चौथा प्रश्न, चौथा जे पॉईंट आहे ते असा आहे, असा मराठवाडा महाराष्ट्र दिन महाराष्ट्रात एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी द्विभाषिक मुंबई प्रांतात सामील झाला आहे. एक मे एकोणीसशे साठ पासून मराठवाडा महाराष्ट्राचा अविभाज्य भाग बनला आहे. तत्कालीन निजाम सरकारमध्ये मराठवाडा विभागाची प्रशासकीय रचना आणि निजाम सरकार नियंत्रित होती. अशा परिस्थितीमध्ये तत्कालीन इंग्रज राजवट व निजाम राजवट यांच्या प्रशासकीय पद्धतीमध्ये बऱ्याच अशी तफावत आढळते. इथं पॉईंट काय माहिती का, हे जे म्हणतात ना परिस्थितीमध्ये तत्कालीन इंग्रज राजवट व निजाम राजवट यांच्या प्रशासकीय पद्धतीमध्ये बऱ्याच अशी तफावत आढळत आहे. आता एक तफावत म्हणजे म्हणजे ते काय म्हणतात, इंग्रज राजवट आणि निजाम राजवट राजवट या रा दोन्हीच्या जेव्हा जनगणना झाली इंग्रजांनी म्हणजे ब्रिटिश काळात जी जनगणना झाली आणि निजाम काळात जी जनगणना झाली म्हणजे एकोणीसशे एक्क्याऐंशी एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये याची रा ब्रिटिश काळात जी जनगणना झाली, तर ब्रिटिश काळात जी झाली ना, तर यामध्ये या जनगणनेत मराठा हा शब्द असा उल्लेख नाहीच एकोणीसशे सॉरी अठराशे एक्क्याऐंशीमध्ये. आणि निजाम राजवट या या जनगणनेत सुद्धा असा उल्लेख नाही की फक्त मराठा, त्यात पण लिहिलेलं आहे कुणबी मराठा. म्हणून यांनी जो एक तफावत शब्द तयार केला नाही कुठे तफावत आढळते, म्हणजे ते म्हणतात की इंग्रज इंग्रजीच्या काळात झालेली राजवट आणि निजामच्या काळात झालेली राजवट या दोन्हीमध्ये थोडासा काहीतरी तफावत आहे. म्हणजे आपण जर गेलो प्रमाणपत्र घेऊन तर तो तिथं कोर्टामध्ये थोडा प्रॉब्लेम करू शकतोय. ठीक आहे, त्यानंतर बघूयात आपण.
तर इथं थोडासा डाऊट येतोय. या संपन्न अशा या संपन्न अशा मराठवाड्यात अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात आरक्षणाच्या अनुषंगाने आंदोलने सुरू झाली. म्हणजे आता जो जरांगे पाटील करत आहेत तो, त्यासाठी या विभागातील कुणबी कुणबी मराठा तसेच मराठा कुणबी यांच्या नोंदी शोधण्यासाठी आणि या भागातील सद सदरहू जनतेला न्याय देण्यासाठी अनुषंगाने सात सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी न्यायमूर्ती संदीप शिंदे म्हणजे निवृत्त झालेले आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आली होती. ठीक आहे, होती बरोबर आहे. या समितीला मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांमध्ये नोंदी शोधण्याकरिता आवश्यक ती यंत्रणा उपलब्ध करून देण्यात आली. ठीक आहे. समितीने मराठवाड्यातील विविध प्रशासकीय कार्यालयातील उपलब्ध असणारी सर्व प्रकारची कागदपत्रे तपासून आत्तापर्यंत न सापडलेल्या कुणबी जातीच्या बऱ्याच प्रमाणात नोंदी शोधल्या आहेत. बरोबर आहे. जवळपास अठ्ठावीस लाख नोंदी शोधलेल्या आहेत आणि एक लाख अठ्ठावीस हजार लोकांना प्रमाणपत्र देखील भेटलेलं आहे. तर उक्त समितीमार्फत मराठवाड्यात जिल्हानिहाय भेटी दौरे करून बैठका घेण्यात आल्या. ठीक आहे, बरोबर आहे. तर आपल्याला हे ठीक आहे, मी सगळं वाचून घेतलेलं आहे. तर आपण खाली बघूया. एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे हा इथं पाचव्या पॉईंटमध्ये काय आहे, तथापि मराठवाड्यामध्ये बऱ्या या यापेक्षा बऱ्याच प्रमाणात कुणबी मराठा समाज असून त्यांना जात प्रमाणपत्रे मिळण्याकरिता हैदराबाद गॅझेट लागू करण्यात यावी अशा प्रकारची मागणी वारंवार होत आहे. या न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त समितीस हैदराबाद, सातारा व बॉम्बे गॅझेट लागू करण्याच्या अनुषंगाने अभ्यास करून अहवाल सादर करण्याचे निर्देशित करण्यात आले असून त्याकरिता उक्त समिती एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ठीक आहे. त्या अनुषंगाने हैदराबाद व दिल्ली येथे दौरे करून तत्कालीन निजाम सरकारकडून पाच जिल्ह्यांची औरंगाबाद, परभणी, नांदेड, बीड व उस्मानाबाद, आता दोन जिल्हे एक्स्ट्रा झालेले आहेत कारण पहिले हिंगोलीत पहिले हिंगोली आता हिंगोली झालेली कारण पहिले हिंगोली परभणीतच होती, माहिती प्राप्त करून घेतली आहे व सदरहू कागदपत्रांचा अभ्यास करण्यात येत आहे. तत्कालीन निजाम सरकारमध्ये कुणबी जातीस कापू, आता हे कापू काय, कापू म्हणजे शेतकरी, जो जो समाज शेती करत होता ना त्यांना कापू म्हणण्यात येतं. कापू म्हणजेच शेतकरी वर्ग, ठीक आहे, या नावाने ओळखलं जाईल. याचा याचा मुख्य व्यवसाय शेती करणे हा होता. या कागदपत्रांमध्ये गॅझेटियरमध्ये आता इथं बघा हा पॉईंट, ही लाईन जे कंस आहे ना हे खूप महत्त्वाचा आहे. सन एकोणीसशे एकवीस व सन एकोणीसशे एकतीस कुणबी कापू अशा नोंदणी आहेत. तर विषय काय होता माहिती का, इथं यांनी काय केलंय एकोणीसशे एकवीस आणि एकोणीसशे एकतीस, तर मराठवाड्यात एकूण अठराशे एक्क्याऐंशीच्या जनगणनेत मराठा जात नाही, म्हणजे अठराशे एक्क्याऐंशीला जी जनगणना झाली होती त्या जनगणनेत मराठा जात नाही, त्यात सरळ सरळ. आणि एकोणीसशे एकमध्ये पण जी जनगणना झाली आहे त्यानुसार आलेला हैदराबाद गॅजेट, या गॅजेटमध्ये सुद्धा मराठा असा शब्द नाही. म्हणजे अठराशे अठराशे एक्क्याऐंशी आणि एकोणीसशे एक या दोन्ही दोन्ही जे जनगणना झाले त्यामध्ये मराठा असा उल्लेख नाही, त्यात कुणबी मराठा आहे. पण हे एकोणीसशे एकवीस व एकोणीसशे एकतीसची जनगणना झाली, या जनगणनेत मराठा व कुणबी हे वेगवेगळे आहेत. म्हणजे आता हे गॅजेटमध्ये एकोणीसशे एकवीस आणि एकोणीसशे एकतीस या ज्या जनगणना झाल्या त्यामध्ये मराठा आणि कुणबी हे वेगवेगळ्या आहेत. मग इथं थोडा प्रॉब्लेम डाऊट निर्माण होतो. जर जर या गॅजेट आपण असा अर्थ घेतला की एकोणीसशे एकवीस आणि एकोणीसशे एकतीसला ज्याच्या नोंदणी आहेत जर तोच घेतला तर मित्रांनो इथं आपली फसवणूक झालेली आहे. पण यामध्ये एक आशेचं किरण असं आहे की विखे पाटील यांनी जरांगे पाटील यांना शब्द दिलेला आहे की जर या जी आरमध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटत असेल तर आम्ही तो म्हणजे शब्द बदलू, जर काही त्रुटी निर्माण आढळली तर आम्ही ती दुरुस्त करून देऊ, असा शब्द दिलेला आहे. ठीक आहे, तर हा एकच जो आहे तो महत्त्वाचा मुद्दा आहे आपल्यासाठी. त्यानंतर खाली सगळे व्यवस्थित आहे. शासन निर्णय काय, संदर्भाने वाचा क्रमांक एक व क्रमांक तीन अन्वये जात प्रमाणपत्र देणे व त्याची पडताळणी करणे याकरिता सन दोन हजार एकचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक तेवीस व त्या अंतर्गत कार्यपद्धती निश्चित करिता नियम तयार करण्यात आलेले आहेत. यामध्ये हैदराबाद गॅजेटियर मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्याकरिता चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवरील खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात येत आहे. आता या नोंदी तुम्हाला कुठे भेटणार आहेत? समिती सदस्य ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी. म्हणजे ह्या नोंदी तुम्हाला तिथेच भेटणार आहेत, तुमच्या गावाच्या ठिकाणीच भेटणार आहेत. ठीक आहे. मराठा समाजातील भूधारक तसेच भूहीन शेतमजूर किंवा बटेने शेती करत असलेल्या व्यक्तींकडे शेतजमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास, म्हणजे जर आता कोणाकडे जमीन नाही आणि त्याचा पुरावा नसल्यास त्यांना काय करायचं आहे, तेरा दहा एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करावे. तर मित्रांनो असा हा जी आर आहे. जी आरमध्ये फक्त एकच त्रुटी आढळलेली आहे आपल्याला, तो म्हण ती म्हणजे एकोणीसशे एकवीस व एकोणीसशे एकतीस कुणबी कापू अशा नोंदणी आहेत. म्हणजे विषय काय, तर या जनगणना झाल्या तेव्हा तिथं कसं काय होतं माहिती का, या जनगणनेमध्ये कुणबी आणि मराठा हे वेगवेगळे शब्द होते. तर हा कंस काढणं आपल्याला गरजेचं आहे. जर पाटलांनी भेटून, आता त्यांची तब्येत खराब आहे सध्या, त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे, तर ते झाल्याच्यानंतर हा सन एकोणीसशे एकवीस व एकोणीसशे एकतीस हे हे कंस काढणं गरजेचं आहे. तर आपल्या लढ्याला यश मिळालं असं म्हणता येईल. एवढाच प्रॉब्लेम या गॅजेटमध्ये आहे, बाकी सगळं व्यवस्थित आहे. फक्त हाच एक प्रॉब्लेम काढला तर एकदम ओके होऊन जाईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी शंभर टक्के हा जी आर जो आहे एकदम व्यवस्थित आहे आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळवून देणारा आहे. धन्यवाद.